हा पदार्थ ना आमच्या घरामध्ये संपून अजिबात चालत नाही, संपला की लगेचच करावा लागतो. तर चला, म्हणजे कोणता हो, तर तो म्हणजे खरडा ठेचा. तर कारण ह्याचं काय लागतो तर झणझणीत, आणि विशेष म्हणजे भाजी करायला लागत नाही हो खरडा केला की, म्हणून मी सुद्धा लय तत्परतेनं हा खरडा घरामध्ये करतोच. तर भाजीचा विषय नाही सोडा, पण खरडा असला की त्याच्यावर दही खरडा म्हणा, तेल खरडा म्हणा, खरडा भाकरी असं सुद्धा खूप छान लागतं. तर चला, हा बनवायचा कसा खरडा, तर ही इथं घेतल्या ताज्या हिरव्या गार कमी थोड्या तिखटाच्या मिरच्या, कोथिंबीर घेतली आहे देशी निवडून, हे आहे लसूण, आणि मस्त असा खरडा तयार करण्यासाठी सुरुवात करूया. पहिल्यांदा काय करायचं, तर पहिल्यांदा आपण ह्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या होत्या अगोदरच मी. तर भाजी कोणतीही बाजारातून आणली की खळखळ पाण्यानं स्वच्छ धुवूनच घ्यायची, तशी वापरायची नाही. तर आता हे आता काय करायचं, वरचं देठ काढायचं आणि कूट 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 तोडून घ्यायच्या. म्हणजे एकाचे 3 भाग करायचे, लहान असेल तर 2 भाग असले तरी मिरच्याचे चालतात. तर खरडा म्हटलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं आणि विशेष म्हणजे रानात जाताना खरडा भाकरी घेऊन जायची आपल्याकडे पद्धतच असते. तर आम्ही काय रानात जात नाही सोडा, पण रानात जाऊन दे किंवा नसू दे, खरडा तर सगळ्यांच्याच फेवरेट असतो. कारण की खरडा आणि आमटी नुसता असली की भाजी करायची जास्त आवश्यकता नसते. तर चला आता गॅस चालू करायचा, कट दिशीना त्यावर ठेवायचा पॅन किंवा तव्यात सुद्धा भाजलं चालतं. लोखंडी तव्यात तुम्ही भाजून त्यामध्येच चेचला ना तर ह्याच्यासारखा उत्तम असा खरडा तयारच होणार नाही जगामध्ये. तर ह्या मिरच्या थोडंसं गरम झालं की बिना तेल घालता हे परतून घ्यायचं, भाजून घ्यायचं. पहिल्यांदाच तेल घालायची गडबड करायची नाही. तर इकडं तिकडं परतून घ्यायचं आणि परतताना काय भारी सुगंध सुटतो घरभर माहीत काय. मिरच्या महाराष्ट्रीयमधला झुणका भाकर, खरडा भाकर ह्या पदार्थांचा नाही नादच करून चालत नाही बरं का. कधीही करा, कसंही खावा, त्याची चवच न्यारी असते आणि कंटाळा तर अजिबात येत नाही बरं का. आणि त्यावर थोडंसं तेल घालायचं, थोडं जास्त घालायचं. खरडा करताना तेलाचा वापर थोडासा जास्त करायचा, तेलकट असा छान तयार होतो. आणि हा आता भाजून घ्यायचं. तेल सुटल्यानंतर असं चर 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 आवाज काय भारी यायला लागलाय बघा, तुट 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 असं. आणि मिरच्या आहेत ते थोड्या कच्च्या ठेवायच्या नाहीत, चांगल्या मस्त अशा भाजून घ्यायच्या. एक एक मिरची बघायची कच्ची राहिली का, ती सुद्धा छान असं भाजून घ्यायची. मी ज्या पद्धतीने भाजून घेतली आहे ते, म्हणूनच म्हटलं आमच्या घरामध्ये हा आहे तो खरडा अजिबात संपूर्ण चालत नाही, टेस्टलासुद्धा भारी लागतो.
तर चला आता आपण हा खरडा तयार करणार आहोत खलबत्त्यामध्ये. तर तुम्ही जास्त कष्ट करायचे नसेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये गारदेशी 2 मिनिटामध्ये फिरवून घेतलं तरीसुद्धा चालतो. पण ह्यामध्ये खलबत्त्यामध्ये करायचे जे असतं त्याची चव जरा वेगळीच लागते बरं का. त्यामध्ये घालायची हिरवीगार कोथिंबीर, लसूण घ्यायचा सोलून आणि लसणाचा मात्र भरपूर वापर करायचा. तर आपला हा खरडा आहे ना, तुम्हाला सांगते गोष्ट, त्यामध्ये घालायचं मीठ थोडंसं जास्त. तुम्ही जेव्हा खरडा तयार करतो तुम्हाला 10-12 दिवसासाठी पाहिजे असेल तर तुम्ही कोथिंबीर स्किप करू शकता. काय होतं, कोथिंबीर घातली की फक्त 2-3 दिवस हा खरडा छान असा दिसतो, म्हणजे हिरवागार दिसतो आणि नंतर थोड्या दिवसांना काळपट पडतो. तर तुम्हाला 10-12 दिवसासाठी खरडा पाहिजे असेल तर तुम्ही कोथिंबीर स्किप करून खरडा तयार करा, हिरवागार राहतो. तर ही टिप्स मात्र लक्षात ठेवा. तर जरा चांगलं थन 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 हा चेचून घ्यायचा. तर थोडासा बारका चमचा घ्यायचा किंवा हाताच्या साहाय्यानं तुम्ही सारलं तरी चालतं. हा चेचताना खदक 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 असा मस्त. तर तुमच्या घरामध्ये सुद्धा आई तुमची अशीच बनवते का, किंवा तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने बनवता का? म्हातारी माणसं जेव्हा चुलीपुढं बसून खरडा करतात, गरम गरम भाकरी थापतात ना, त्याची मजा जरा वेगळीच असते बरं का. गरम गरम भाकरी आणि त्यावर चमच्याभर असं खरडा, त्यावर तेल सोडून दिलं जातं ना, बास त्याची आठवण जरा वेगळीच बरं का. तर हे बघा खरडा छान असं मोठा मोठा चेचून घेतलाय, चिनी मातीची बरणी घेतली, हात घालून असा मस्त भरून द्यायचा. आणि हे गावरान पदार्थ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा बरं का. जुन्या लोकांच्या गोष्टी आहेत ना, हे खरडा भाकर, झुणका भाकर, ह्याचा नाद ना तुम्हाला 5 स्टार हॉटेलमध्ये सुद्धा मिळणार नाही. आणि अशा रेसिपी आहेत ना आपल्या खूप जिव्हाळ्याच्या असतात आणि चवीच्या तर मग 100% सांगतो जगभरात भारी असतात. तर ह्या खरड्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या ह्या व्हिडिओला ना जाता जाता लाईक करायला अजिबात विसरू नका आणि सबस्क्राईबसुद्धा. आणि जे राहिलेलं असतं ना असं चपातीनं पुसून खायला लय वेगळी मजा असते. तर मला तर लय सवय आहे बरं का अशी खायची, राहिलेलं असं पुसून खायला 1-1.5 तर चपाती अशी जाते मला पुसून खाण्यात. आणि ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या घरामध्ये अशाच पद्धतीने खरडा करत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि असं sonali kitchen पाहत राहा. धन्यवाद.